नमस्कार. P M F B Y योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची नोंदणी करताना महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. मजकूर आच्छादन डिजिसेफ दर्जेदार कामाला चालना देते आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शनानेच लाभ मिळतो. चुकीच्या मार्गदर्शनामुळे एजंटचे कमिशन आणि शेतकऱ्यांचे दावे दोन्हीचे नुकसान होईल. डिजिसेफ दर्जेदार कामाला चालना देते आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शनाचा फायदा होतो. चुकीचा फॉर्म भरल्यास डिजिसेफ एजंटचे कमिशन भरणार नाही आणि शेतकऱ्यांचे दावेही मिळणार नाहीत. काय करावे ते कळवा. एक, कृपया तुमच्या केंद्रांवर बॅनर आणि पोस्टर्स लावा. दोन, ए I D E mobile किंवा डेस्कटॉप अनुप्रयोगाद्वारे नोंदणी सुरू करण्यापूर्वी हंगाम, योजना, राज्य आणि वर्ष यासारखे योग्य तपशील भरा. तीन, तुम्ही अचूक आणि संपूर्ण शेतकरी तपशील जसे की पीक, सर्वेक्षण, खसरा क्रमांक, जमीन क्षेत्र, बँक खाते, आधार क्रमांक आणि इतर आवश्यक तपशील प्रदान केल्याची खात्री करा. चार, अर्ज भरताना बँक पासबुक, जमिनीच्या नोंदी, पेरणी प्रमाणपत्र, भाडेकरार प्रमाणपत्र लागू असल्यास सारखी योग्य कागदपत्रे अपलोड करा. चार बी, शेतकऱ्याचे सर्व अर्ज एकाच व्यवहारात समाविष्ट करा. ॲपमध्ये पीक जोडा बटन जोडा, कारण विविध व्यवहारांमध्ये शेतकऱ्याला कव्हर करण्यासाठी तुम्हाला सर्व तपशील पुन्हा पुन्हा भरावे लागतात. जर गाव आणि योजना सारख्या असतील तर किसान I डीवर सेवा शुल्क एकदाच भरले जाते. जर तुम्ही एकाच शेतकऱ्याचे वेगवेगळे पिकासाठी वेगवेगळ्या I D किंवा पॉलिसी केल्या तर तुम्हाला शुल्क हे एकाच पॉलिसीचे मिळणार. पाच, विमा प्रस्ताव पत्रात दिलेल्या तपशिलांची पुष्टी करा आणि कोणत्याही चुका टाळण्यासाठी ते सबमिट करण्यापूर्वी तपासा. सहा, ॲपवर विम्याचा हप्ता भरा, पावती तयार करा आणि शेतकऱ्याला शेअर करा. सात, P M F B Y योजनेअंतर्गत नोंदणीसाठी सादर केलेल्या सॉफ्ट कॉपी एजंटाच्या प्रतीची नोंद ठेवा. आठ, शेवटच्या तारखेची वाट पाहू नका, लवकरात लवकर नोंदणी करा. नऊ, नोंदणी आणि विमा हप्त्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांबाबत शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन करा.
दहा. नोंदणी प्रक्रियेबाबत काही शंका किंवा प्रश्न असल्यास सहाय्यासाठी आमच्या समर्थन कार्यसंघाशी किंवा संबंधित व्यवस्थापकाशी संपर्क साधा. अकरा. जर प्रीमियमची रक्कम डेबिट झाली असेल आणि पावती व्युत्पन्न केली गेली नसेल तर कृपया काही काळ प्रतीक्षा करा आणि तुमच्या समर्पित व्यवस्थापकाशी संपर्क साधा आणि सूचना दिल्यावर पुन्हा नोंदणी करा. जाणून घेऊया काय करू नये. एक. नोंदणी फॉर्ममध्ये चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती देऊ नका, कारण त्यामुळे दावा निकाली काढताना समस्या निर्माण होऊ शकतात. दोन. शेतकऱ्याच्या वतीने अर्ज भरताना सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्यास विसरू नका. तीन. चुकीची किंवा अस्पष्ट कागदपत्रे अपलोड करू नका. चार. P M F B Y योजनेअंतर्गत विमा नोंदणी करताना कोणत्याही फसव्या क्रियाकलापांमध्ये किंवा पद्धतींमध्ये गुंतू नका. पाच. आवश्यक असल्याशिवाय शेतकरी कोणतीही कागदपत्रे नोंदणी सुरू करू नका. धन्यवाद. डिजिसेफसह योग्य मार्गदर्शन आणि परिपूर्ण सुरक्षा सुनिश्चित करा. डिजिसेफचे वचन, ग्रामीण भारत अधिक सुरक्षित करणे.